गाड्या सुटल्या. शेवटचा सेमीफायनल या मैदानातला सात पळतोय. बघा कशी लढत आहे. सात मध्ये सहा गाड्या आणि सहा गाड्याचा हा रणसंग्राम आहे. कोण होतोय फायनल साठी पात्र? गाड्याला सर्जा आणि पड्याला बकासूर मध्ये लढत चालू आहे. सर्जा की बकासूर, अतिशय सुंदर.
होय, मागण्या गाड्या आल्या, हे उड्या घालणार, वाचला वाटत.
दोघात लढत झाली. वाटेगावकर आणि सुसगावकर. कॅमेऱ्याचा आधार घेतला जातोय. शंभू बाजी ग्रुप खडकवासला. प्रवीण दसवडकर स्टेजकडे या.